लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल 9881473753.
श्रीगोंदा तालुक्यातील पारगाव सुद्रिक येथे सुद्रिकेश्वर महाराज मंदिरातून 12 फेब्रुवारीला चांदीचं सिंहासन चोरीला गेलं होतं. साधारणतः 24 लाख रुपये किमतीच्या चांदीच्या सिंहासनाची चोरी झाली होती. तर पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी स्थानिक गुन्हे शाखेला यासंबंधी तपासाचे निर्देश दिले होते. त्याप्रमाणे API Thorat आणि त्यांच्यासमवेत कर्मचाऱ्यांचं पथक गठीत केलं गेलं. पथकानं घटनास्थळी भेट देऊन CCTV फुटेजच्या आधारे रेकॉर्डवरील गुन्हेगार चेक केले असता भास्कर खेमा पथवे हा अकोले तालुक्यातील आरोपी असल्याचं निष्पन्न झालं. त्याप्रमाणे पथकातील कर्मचारी मखरे, लोटके, कर्डिले, मिसाळ, कोतकर, आढाव, काळे, रणजित जाधव, भाऊसाहेब काळे यांसह कर्मचाऱ्यांनी अतिशय मेहनतीनं आणि जिद्दीनं 2-3 दिवस त्या गावात तळ ठोकून त्याला ताब्यात घेतलंय. हा आरोपी जंगलामध्ये निघून गेल्यामुळं त्याला पकडणं मुश्किल झालं होतं. मात्र पथकानं अतिशय जिद्दीनं आणि चिकाटीनं त्याचा शोध घेऊन त्याला त्याचा साथीदार भाऊराव मुरलीधर उघडे आणि राजेंद्र ठकाजी उघडे यांच्यासह ताब्यात घेतलंय.
श्रीगोंदा पोलीस स्टेशन हद्दीमधील पारगाव सुद्रिक येथील सुद्रिकेश्वर महाराज मंदिरातून 12 तारखेला चांदीचं सिंहासन हे चोरीला गेलेलं होतं. साधारण 24 लाख रुपये किमतीच्या चांदीच्या सिंहासनाची चोरी झालेली होती. जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री राकेश ओला सर यांनी स्थानिक गुन्हे शाखेला यासंबंधी निर्देश दिलेले होते. त्याप्रमाणे API Thorat आणि त्यांच्यासोबत कर्मचाऱ्यांचं पथक गठीत करण्यात आलेलं होतं. पथकाने घटनास्थळी भेट देऊन CCTV footage, technical analysis तसेच रेकॉर्डवरील गुन्हेगार चेक केले असता रेकॉर्डवरील भास्कर खेमा पथवे, राहणार नांदूर दुमाला, तालुका अकोले हा आरोपी असल्याचं पथकाला निष्पन्न झालं होतं. त्याप्रमाणे पथकातील कर्मचारी मखरे, लोटके, कर्डिले, मिसाळ, कोतकर, आढाव, काळे, रणजित जाधव, भाऊसाहेब काळे, फुरकान शेख आदी कर्मचाऱ्यांनी अतिशय मेहनतीने आणि जिद्दीने 2-3 दिवस त्या गावामध्ये तळ ठोकून आरोपी हा जंगलात निघून गेल्याने त्याला पकडणं अतिशय मुश्किल होतं, परंतु पथकाने अतिशय जिद्दीने आणि चिकाटीने त्याचा शोध घेऊन त्याला आपले साथीदार भाऊराव मुरलीधर उघडे आणि राजेंद्र ठकाजी उघडे यांच्यासह ताब्यात घेतलेलं आहे. सुद्रिकेश्वर मंदिरातून जे सिंहासन चोरीला गेलेलं होतं ते जसंच्या तसं रिकव्हर करण्यामध्ये, जप्त करण्यामध्ये स्थानिक गुन्हे शाखेला यश प्राप्त झालेलं आहे.
सुद्रिकेश्वर मंदिरातून जो मुद्देमाल चोरीला गेला होता तो जसाच्या तसा रिकव्हर करण्यामध्ये स्थानिक गुन्हे शाखेला यश आलंय, अशी माहिती स्थानिक गुन्हे शाखेचे आहेर यांनी दिली आहे. Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.